आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील सामाजिक वनविभागाचे लिपिक वैष्णव बच्छाव यांनी सटाणा ते श्री क्षेत्र शेगाव व शेगाव ते मालेगाव हे 600 किलोमीटरचे अंतर सायकलवर अवघ्या 28 तास 58 मिनिटात सलग पूर्ण करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या या कौतुकाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सटाणा येथील सामाजिक वनविभागाचे लिपिक वैष्णव बच्छाव यांनी सायकलिंगचे व सायकलचा प्रवास याचा चांगला छंद चढला आहे. नेहमीच ते सायकलवर अनेक ठिकाणी जात असतात. त्यांनी यावेळी सायकलवरती थेट श्री गजानन महाराज यांचे श्री क्षेत्र शेगाव येथे सायकलवर जाण्याचा निर्णय घेतला. सटाणा ते शेगाव, शेगाव ते सटाणा असा सायकलवारीचा प्रवास सुरू केला. या प्रवासात ते फक्त जेवणासाठी व नैसर्गिक विधीसाठी थांबत होते. हा 600 किलोमीटरचा प्रवास त्यांनी केवळ 28 तास 58 मिनिटात मालेगाव येथे येऊन पूर्ण केला. त्यांच्या या ऐतिहासिक सायकलवारीचे कौतुक करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप येथील सामाजिक वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी दिली. वैष्णव बच्छाव यांचा सहपत्नी छोटेखानी सत्कार त्यांच्या मित्रपरिवाराने केला. यावेळी वनपाल संजय बोरसे, वनपाल राजेंद्र दौंड, वनरक्षक माणिक साळुंके, लता काटकर, पोपट बहिरम, युवराज सोनवणे यांनी केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.